सन्मान केला जातोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये मृत्युंजय सरनोबत धाराशिव सुवर्ण पदकाचा मानकरी.
धन्यवाद. सन्मान करण्यासाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान आदरणीय बाळासाहेबजी लांडगे आणि नामदेवरावजी मोहिते साहेबांना विनंती आहे, आज सन्मान करण्यासाठी आपण पुढे यावं.
माती क्रमांक 1 वर 86 किलो वजन गटाची फायनल कुस्ती लागते. सौरभ काकडे बीड लालपेठ आणि कौतुक डापळे कोल्हापूर जिल्हा निळेपेठ. आणि ऑफिशियल सरपंच म्हणून विनायक पाटील सर सांगली आणि साईड पंच म्हणून नवनाथ ढमाळ सर. कुस्ती चालू करायची का? हा, चालू करा. आणि साईड पंच म्हणून हरिदास मस्के सर आणि औरंगाबाद आणि आखाडा प्रमुख म्हणून केशव बोत्रे सर पुणे आणि कंट्रोलर म्हणून रवी बोत्रे सर पुणे.
काय दिसत आपल्याला काही. धन्यवाद. आदरणीय साहेबांचा सन्मान केला जातो.
समोरासमोर
जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करूयात.
लढताय
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीने हा सन्मान होतोय.
सरपंच दोन्ही पैलवानांना सूचना करतायत.
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब
कोण बनणार
आणि यानंतर माननीय
86 किलो वजन गटातनं सुवर्ण पदकाचा मानकरी?
प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांचा सन्मान करण्यासाठी आदरणीय राजेंद्रजी कोठारी, दत्ताभाऊ वारे, विजयसिंह अण्णा गोलेकर, आदरणीय नामदेव बापू राऊत, राजेंद्र भैया देशमुख, सुरेशजी भोसले यांना विनंती आहे आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांचा सन्मान करण्यासाठी आपण पुढे यावं.
दोन्ही पोरं अनेक वेळा या महाराष्ट्राला मेडल मिळवून दिलेली मुलं आहेत. हो,
त्यानंतर आदरणीय आमदार जितेंद्रजी आव्हाड साहेब यांचा सन्मान केला जातो. त्यांचा सन्मान शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय बळीराम यादव, काँग्रेसचे तालुका प्रमुख अध्यक्ष आदरणीय किरण नाना पाटील, सन्माननीय संजयजी वराट, सूर्यकांत नाना मोरे, गुलाब काका तनपुरे, रघुनाथ आबा काळदाते, आदरणीय वैजनाथजी बोले, विश्वनाथ राऊत यांना विनंती आहे सन्मान करण्यासाठी आपण पुढे यावं.
1.5 मिनिट वेळ संपलेली आहे. गुणांक 0-0 आहे.
आदरणीय आमदार जितेंद्रजी आव्हाड साहेब यांचा सन्मान केला जात आहे.
आणि लाल पट्टी धारण केलेला सौरभ काकडे बीडच्या पैलवानाच्या ताब्यात एका गुणाची कमाई झालेली आहे.
यानंतर महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे सन्माननीय बाळासाहेबजी लांडगे यांचा सन्मान करण्यासाठी आदरणीय पैलवान श्यामभाऊ कानगुडे, आदरणीय ऋषीभाऊ दांडे, मंगेशदादा आजबे, उमेरजी कुरेशी यांना विनंती आहे सन्मान करण्यासाठी आपण पुढे यावं.
परत कुस्ती समोरासमोर.
धन्यवाद. यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री महादेवजी जानकर साहेब यांचा सन्मान करण्यासाठी अंगदराव रुपनर, पांडुरंग माने, निलेश पवार, वसीम सय्यद, श्रीराम शेळके, बापूराव कारले आणि अरुण गाडेकर यांना विनंती आहे सन्मान करण्यासाठी आपण पुढे जावं.
डाव पाहिजे, डाव, डाव परती डाव. मी अनेक वेळा सांगतोय निवेदनातून, ढाल चुकवून वार करते तिला तलवार म्हणतात आणि प्रतिस्पर्ध्याला चुकवून कुस्तीतला डाव मारतो त्याला वाघ म्हणतात.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री महादेवरावजी जानकर यांचा सन्मान केला जातो, ज्यांचा नामोल्लेख केला आहे त्यांना विनंती आहे सन्मान करण्यासाठी आपण पुढे जावं.
म्हणून डाव पाहिजे. 1-1 गुणांकन आहे चालू कुस्तीचा. मानेवर थाप दिली जाते प्रतिस्पर्ध्याला. मानेतील दम कमी करणे हा त्या पाठीमागचा हेतू असतो.
महादेवरावजी जानकर साहेबांचा सन्मान होतोय. विजय अण्णा, भूषण साहेब, भूषण ढेरे सर्वांना विनंती आहे पटकन आपण सन्मानासाठी जावं.
आणि 30 सेकंदाची विश्रांती.
आणि यानंतर
विश्रांती दरम्यानचा स्कोर आहे सौरभ काकडे बीडच्या पैलवानचं 1 गुण आहे आणि कौतुक डापळे कोल्हापूर जिल्ह्याच्या पैलवानचं 1 गुण, असं 1-1 गुणांकन चालू कुस्तीचा आहे.
आदरणीय खासदार निलेशजी लंके साहेबांचा सन्मान करण्यासाठी आदरणीय अनिलजी पाटोळे, महेशदादा काळे, रामहरी गोपाळगरे, वसंतरावजी सानप, शरदराव शिंदे, गणेश चव्हाण, काकासाहेब कोल्हे विनंती आहे सन्मान करण्यासाठी आपण पुढे जावं.
ज्याच्या खात्यात बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वाटणार आहे. बघूया आता काय घडतंय. कुस्तीत काही घडू शकताय. हळूहळू वेळ पुढे चाललेली आहे. वेळेनं आणि नेमानं बांधलेली कुस्ती.
झाले सगळ्यांचे सन्मान.
सरपंच दोन्ही पैलवानांना सूचना करतायत
माजी मंत्री आदरणीय विनायकरावजी पाटील साहेबांचा सन्मान केला जातोय.
आणि कौतुक ढापळे पैलवानांना
त्यांचा सन्मान करण्यासाठी विनंती आहे मान्यवरांना नामदेव बापू राऊत आलेले सर्व सहकारी सन्मान करण्यासाठी काकासाहेब शेळके, अमृतजी काळदाते, विशालजी मेहत्रे सर, देवीदासजी खरात नगरसेवक.
2 गुणाची कमाई केली आणि भारंदाज मारलेला आहे आणि भारंदाज मारून 2 गुणाची कमाई. इराणी एक लंगी चढवलेले कौतुक डापळे पैलवांना.
यानंतर आदरणीय सुधाकररावजी भालेराव सरांचाही सन्मान केला जातो.
ओ परत भारंदाज आणि भारंदाज, गुणांचा पाऊस पडतोय आणि भारंदाज सावरून हो
त्यांचा सन्मान करण्यासाठी ज्ञानदेव माऊली लष्कर विनंती आहे सन्मान करण्यासाठी आपण जावं. माऊली सायकर यांना विनंती आहे सन्मान करण्यासाठी आपण पुढे जावं.
आणि 86 किलो वजन गटामध्ये
तदनंतर उपमहाराष्ट्र केसरी सागर बिराजदार.
माती.